अ, मोलाचा वाटा ज्याने उचलला असेल तो म्हणजे फलंदाज सूरज झाडे. चार षटकार त्याच्या बॅटमधून आपण पाहिले आणि तो सूरज झाडे ठरतोय player of the match. Chopde sports Malewadi या संघाने पहिला विजय आपल्या नावावरती अ, अर्जित केला आहे. आणि विजयामध्ये महत्वाचा जर मोलाचा वाटा असेल तो म्हणजे सूरज झाडे यांचा आणि प्लेअर ऑफ the match देखील सूरज झाडे ठरतोय. Please Suraj Zade player of the match घेऊन जायचं आहे. आदरणीय सागर दादा दळवी, उपाध्यक्ष शाहूवाडी तालुका यांच्या माध्यमातून सौजन्य लाभलं आहे Player of the match medal.
बारा. Amin कोण आहे बॉलर?
जाऊया चालू असलेल्या मॅचमध्ये श्री ज्योतिर्लिंग क्रिकेट क्लब अमेनी विरुद्ध श्री विठ्ठलाई काळम्मा स्पोर्ट्स PALSAWADE. अमेनी संघाने नाणेफेक जिंकली आणि प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतलाय.
बॅट्समन.
संदीपचा बॉल, पहिलाच बॉल डॉट बॉल येतोय. संदीप पाटील, शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष आणि त्यांच्यासमोर संदीप यांची देखील चांगली सुरुवात पाहायला मिळते. डॉट बॉलने सुरुवात करतोय.
फटका चांगला आहे, स्ट्रेट डाऊन the ground आहे, फट चांगला राहिला परंतु षटकार दर्शवला जातोय. सहा धावा धावफलकावरती. संदीप पाटील यांच्या बॅटमधून धुवाधार बॅटिंगला सुरुवात होत असताना पाहतोय. पहिला डॉट आला जरूर, दुसऱ्या चेंडूवरती षटकार येतोय. पुन्हा एकदा त्याच टप्प्यावरती चेंडू, जो पहिला चेंडू हाताळला होता त्याच पद्धतीचं पुन्हा एकदा स्टेम ट्रॅकवरती चेंडू हाताळताना संदीप यांना पाहतोय. यावेळेस व्हाईट बॉल, एक्स्ट्राची धाव देखील एक ऍड होईल. सात धावा धाव फलकावरती. पहा स्लोवर डिलिव्हरी, बॅट अगोदर स्विंग झाली आणि उशिरा चेंडू येतोय, डॉट बॉल येतोय. षटकारानंतर कमबॅक पाहायला मिळतोय आपल्याला संदीप यांचा. पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, अक्रॉस the bat खेळण्याचा प्रयत्न. आणखीन एक डॉट बॉल येतोय. धावफलक मात्र स्थिर आहे, सात या आकड्यावरती आहे. एक षटकार जरूर आलाय या षटकामध्ये, परंतु नियंत्रित गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते संदीप यांची. हा देखील लॉफ्ट करण्याचा प्रयत्न होता जरूर, परंतु षटकाची होते सांगता. सात धावा धावफलकावरती पाहतोय आपण श्री विठ्ठलाई काळम्मा स्पोर्ट PALSAWADE या संघाची. अनिल आलेत नवीन गोलंदाज.
तो स्टेटस अभी भी कनेक्ट टू कैरियर ही बता रहा है, तो मैंने सर से अभी मैनेजर
अनिलचा पहिलाच बॉल, पहिलाच बॉल डॉट बॉल येतोय.
मैं सर से बात कर लूँ, नहीं हो सकता जो है आप सर को प्लेयर रेडी करने दो, कब टाइम जाएगा सर, क्योंकि मैं आगे का
चंद्रकांत कशा प्रकारे सुरुवात करतील, कारण की अनिल एक उत्कृष्ट गोलंदाज आहे, चतुर गोलंदाज आहे आणि प्रत्येक चेंडू हा तोलून मोजून मापून हाताळतात. यावेळेस देखील अखूट टप्प्याचा चेंडू होता जरूर, परंतु शरीरावरती फेकी केला होता आणि एक धाव निश्चित स्वरूपात येते, परंतु चांगला बॉल पाहायला मिळतोय. आठ धावा धाव फलकावरती.
बॅकफुटला गेले, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, डॉट बॉल. सातत्याने डॉट बॉलचं प्रेशर आहे ते काळम पळसवडे संघावरती सातत्यानं वाढत चाललंय, कारण कारण की सलग पाच डॉट बॉल आलेत.
मग काय नाव मग काय नाव
हा फटका चांगला आहे, लॉफ्ट केलाय, स्लोवर चेंडू होता, उत्कृष्ट एफर्ट पाहायला मिळाला जरूर,
काय कुठे आहे इथं?
परंतु तितकीच रनिंग बिटवीन the wicket देखील सुरेख पाहायला मिळते, परंतु विकेटचं पतन होतंय. चंद्रकांत यांना परतावं लागतंय धावचीतच्या स्वरूपामध्ये. एकच धावा, नऊ झाले ना.
हे कुठे आहे
धाव फलक नव्या आकड्यावरती. पहिला डॉट आला, त्यानंतर एक धाव, त्यानंतर डॉट, आणखीन लास्ट एक धाव आणि एक विकेट. चला न्यू बॅटर स्पीडअप घ्यायचा आहे.
पळसवड्याचं कोण आहे?
ए बॅट्समन कोण कोण आहे रे नाव?
बॅट्समन कोण आहे?
कोण आहे पळसवडे? ह्याच्यावर कसं असेल? ह्याच्यावर असते.
डिस्प्लेला काय दिसतंय?
राजकुमार.
राजकुमार नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये. व्हाईट बॉल येतोय अनिल यांच्याकडून. चांगली गोलंदाजी राहिली, परंतु एक्स्ट्राच्या धाव देखील आता खर्च केले जाते. धाव फलक दहा. आणखीन एक चांगला बॉल आणि सुंदर अशा षटकाची सांगता होते. एक डॉट आलेला, डबल डॉट आले, नंतर एक आलाय. हा, किती झाले धावा? धाव फलक पाहिले गेले तर दोन षटकाच्या अखेरीस धाव फलकावरती दहा. बॉलर.
फुलटॉस बॉल होता, फायदा उठवता आला नाहीये, परंतु एक धाव नक्की स्वरूपात येते. एका धावेच्या मदतीने धावसंख्या पोचते PALSAWADE संघाची तेरा आकड्यावरती.
तेरा. अननोन टाक.
आणखीन एक डॉट बॉल. राजकुमार यांचं वन साइड प्रयत्न चालू आहेत, परंतु खासा
हवा पण आहे ना रे,
प्रयत्नाला त्यांच्या यश येत नाहीयेत.
कमी येते.
पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, हा देखील येतोय सुरेख चेंडू. आणखीन एक चांगला चेंडू येतोय आणि डॉट बॉलने होते षटकाची सांगता. तिसऱ्या षटकाअखेरीस टीम PALSAWADE संघ तेरा या आकड्यावरती पोहोचतोय. लास्ट ओव्हर असेल पहिल्या डावा अखेर, पहिल्या डावाच्या स्लॉटचं षटक असेल हे आणि ते कोणत्या प्रकारे धावा अर्जित केल्या जातील, कारण की चांगली गोलंदाजी राहिले श्री ज्योतिर्लिंग क्रिकेट क्लब अमीन या संघाची. संदीप, अनिल, त्यानंतर किरणचं चांगलं षटक.
ए बॉलर कोण?
बाबा सोवाले तर गोलंदाजीसाठी.
बाबासोचा पहिलाच बॉल आणि मोठा फटका मारण्यात अपयशी फलंदाजाला पाहतोय. बॅट हातातून सुटते. काळजी घ्यायच्या मित्रांनो. डॉट बॉल येतोय. बाबासोचा पहिलाच बॉल येतोय, डॉट बॉल. पुन्हा एकदा फुल टॉस बॉल. नक्कीच चेंडू नाही तर बॅट मला वाटतं षटकाराच्या बाउंड्रीवरती जाईल. अशा प्रकारे बॅट स्विंग होते. एक सिंगल येते. सिंगलच्या मदतीने धाव फलक चौदा या आकड्यावरती. हाफ ट्रॅकर आहे, लॉफ्ट करण्याचा प्रयत्न. पहिली धाव वेगाने. टुटूचा टुटूचा कॉल दिला जातोय जरूर, परंतु फेकी पहा आणि दोन धावा पूर्ण होत आहेत. चांगल्याच पद्धतीने रन कंप्लीट केली जाते. धावफलक आपण सोळा पाहतोय. अजून देखील तीन चेंडू आहेत. एक मोठा फटकाचा प्रयत्न सातत्याने चालू आहे फलंदाज राजकुमार यांचा, परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश येत नाही, कारण की गोलंदाजी हाय क्लास गोलंदाजी चालू आहे मैदानाच्या आतमध्ये. संदीप असेल, अनिल असेल, किरण असेल आणि त्याचबरोबर बाबासो. व्हाईट बॉल येतोय. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, परंतु यावेळेस मात्र पहा यष्टीरक्षकाला त्याच्या जवळ विकेट होती, परंतु नॉन स्ट्रायकिंग एंडला फेकी केली जाते आणि एक धाव यशस्वीरित्या पूर्ण केली जाते. धाव फलक पाहतोय आपण अठरा या आकड्यावरती. बॅकफुटला जाऊन डिफेन्स करण्याचा प्रयत्न, डॉट बॉल येतोय. पहिल्या डावाची ते होते समाप्ती. धाव फलक पाहतोय अठरा. टोटल एकोणीस धावांची गरज असेल अमेनी संघाला. चला स्पीडअप घ्यायचा आहे. नेक्स्ट मॅचसाठी कॉल दिला जातो टी वाय पाटील स्पोर्ट्स मालगाव विरुद्ध श्री काळम्मा देवी स्पोर्ट्स उदगिरी. टॉससाठी यायचं आहे.
टी वाय पाटील स्पोर्ट्स मालगावचे कॅप्टन तानाजी पाटील आणि त्यांच्यासमोर उदगिरी संघाचे कर्णधार. टॉस जिंकलाय उदगिरी संघाने आणि त्यांचं डिसिजन पेंडिंग आहे. त्यांचं डिसिजन लवकरच आपल्यापर्यंत येईल. तोपर्यंत आपण जाऊया चालू असलेल्या मॅचमध्ये. एका बाजूला अमेनी तर दुसऱ्या बाजूला PALSAWADE. एकोणीस धावांचा पाठलाग करायचा असेल अमेनी संघाला. चला स्पीडअप घ्यायचा, क्षेत्ररक्षण सजवायचं आणि श्री काळम्मादेवी स्पोर्ट्स उदगिरी या संघाने प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतलाय.
साठी स्वतः अध्यक्ष संदीप पाटील दादा यांना पाहतोय. पहिला बॉल आणि समोर अक्षय.
नाही, थंड वाजते.
पहिलाच बॉल अगदी खोलवर टप्प्याचा चेंडू. डॉट बॉलने सुरुवात करतायत संदीप दा. धावा धाव फलकावरती कमी असल्यास जरूर, परंतु आत्मविश्वास असणं खूप गरजेचं आहे. आपण देखील या धावा डिपेंड करू शकतो आणि सुरुवात देखील चांगली केली संदीप दादा यांनी. पुन्हा एकदा या चांगला फटका पाहायला मिळाला, थांबवलं गेलं आहे. चांगला बॉल येतोय, डॉट बॉल. सलगचा दुसरा डॉट बॉल आपण पाहतोय. फुलर लेंथचा चेंडू होता, फायदा घेता आलेला नाहीये. सलगचा तिसरा डॉट बॉल येतोय. नक्कीच पहिलीच ओव्हर आहे. पहिल्याच ओव्हरीमध्ये या पद्धतीची जर गोलंदाजी PALSAWADE संघाची झाली तर नक्कीच येणाऱ्या गोलंदाजीसाठी खूप मोटिवेशनल काम असेल. सलगचा चौथा डॉट बॉल. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. काय गोलंदाजी संदीप पाटील अध्यक्षांची. स्ट्रेट डाऊन the ground, पहिले चार डॉट बॉल आणि या चार डॉट बॉल नंतर येतोय हा हाय हँड हँडसम अक्षयच्या बॅटमधून लक्ष्मण स्मृती चषकामधील क्लासिकल षटकार. सहा धावा.
काय झालं? कॅच सोडला.
कॅच सोडला आणि बाहेर गेला. फुलटॉस बॉल होता, क्षेत्ररक्षक आहे जरूर. एकच धाव देऊन जाईल शेवटचा बॉल. परंतु पहा इथे चतु- चतुराईपणा दाखवला आहे दोघांनी. थोडासा फेकी लेट पाहायला मिळाली तर एकीचं रूपांतर दुहेरीत केलं जातंय. आठ धावा पहिल्या षटकाचे होते सांगता संदीप पाटील यांच्या धाव फलकावरती धावा आठ.
पहिलाच बॉल व्हाईट बॉल येतोय.
ए बॉलर कोण आहे?
सुरेश आलेत गोलंदाजीसाठी. पहिलाच बॉल व्हाईट बॉल. धाव फलक आपण नव्या आकड्यावरती पाहतोय. पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, swing and miss, dot ball येतोय. दहा धावांची गरज आहे. ज्या पद्धतीची गोलंदाजी राहिली कोथोली संघाची, कारण की PALSAWADE संघाला पहिला एक मोठा फटका आला, त्यानंतर बॅकफुटला सातत्यानं ठेवलं गेलं, विकेट सातत्याने जात राहिल्या. त्यानंतर बॅटिंग करत असताना पण दोन्ही फलंदाज अक्षय आणि सुनील येळवे या दोघांनी चांगली सुरुवात करून दिले. छोटंसं लक्ष असलं तरी विकेट पकडून ठेवलेले आहे. आणखीन एक चांगला बॉल येतोय सुरेश यांचा. धाव फलक पाहायला गेले तर दहा आकड्यावरती स्थिर आहे. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न मिड विकेटच्या डोक्यावरून पहिली धाव वेगाने. अजित चेंडूच्या पाठीमागे धावतो तोपर्यंत दुसरी देखील पूर्ण केली जाते. फेकी थोडी चुकीची राहते आणि तिसरी देखील धाव पूर्ण केली जाते. धावफलक तीन धावांच्या मदतीने तेरा, अजून देखील सहा धावांची गरज. यावेळेस व्हाईट बॉलचा इशारा येतो पंचांचा. धावफलक चौदा या आकड्यावर. पावसाळी रबर बॉल म्हटलं तर एक खेळाची वेगळीच मजा. धो धो पडणारा पाऊस, सोसाट्याचा वारा आणि त्यामध्ये खेळाचा आनंद घेणारे खेळाडू. असं चित्र आपण या लक्ष्मण स्मृती चषकामध्ये पाहतोय. फुल टॉस बॉल होता आणि मॅच फिनिश करणारा षटकार येतोय सुनील येळवे यांच्या बॅटमधून आणि विजय ठरतोय तो म्हणजे श्री ज्योतिर्लिंग क्रिकेट क्लब अनेमी. Hard luck bad luck Shri Vitthalai Kalamma sports PALSAWADE. चला मी विनंती करतो श्री काळम्मादेवी स्पोर्ट्स उदगिरी, आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
अरे इथे दिलंय, मी जातोय बाहेर.